हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप सो सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर बघा, ॲज युजल मी तुम्हाला आज परत बाईकवर दिसतीये. तर हा आज आहे सोमवार आणि आज आपण चाललेलो आहोत मंदिरामध्ये आणि मंदिरानंतर आपल्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं आहे. तर बघा, आपण आलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरच्या ठिकाणी. तर आता समोरच आहे मंदिर, एक एकच मिनिट लागेल आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायला. पण आज शक्यतो गर्दी खूप जास्त असणार आहे, कारण सोमवार आहे. आणि जसं मी म्हटलं तसं बघा तुम्ही, गर्दी खूप जास्तच होती. बाईक वगैरे तरी खूप दिसत होत्या बाहेर, पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर आतमध्ये गेल्यावर सुद्धा भरपूर भरपूर सारी गर्दी होती दर्शनासाठी. तरी पण आम्ही लेट आलतो, आम्ही साडेनऊला आलो होतो मंदिरात, तरीसुद्धा गर्दी होतीच. पण मी आतमध्ये नाही गेले, मी बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि मग फौजींना लाईनमध्ये, कारण लाईनसुद्धा खूप मोठी होती. नंतर दर्शन वगैरे झालं, फौजी घरी आलो आम्ही दोघंजणं. नंतर पप्पा आले होते मला घ्यायला, कारण आता फौजी पण जाणार, मग पप्पा आदल्या दिवशीच आलेले, कारण मग हे सगळं जे सामान होतं ते फौजींना भरून द्यायचं होतं तिकडं घेऊन जायला. तर मी आणि पप्पा ते सगळं पॅक करत होतो, कारण तुम्हाला जसं मी म्हटलं की फौजी गावाकडे चालले होते रक्षाबंधनसाठी, वेळ खूप कमी होता आणि सगळी कामं आवरायची होती. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर मी खिचडी बनवली, खिचडी खाल्ली आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही सामान पॅक वगैरे करायला घेतलं. तर सामान वगैरे पॅक केलं, त्यांचे तर जास्त कपडे वगैरे नव्हतेच, पण त्यांचं जे खायचं वगैरे सामान होतं ते पॅक करायचं होतं. तर ही होती आमची नणंदबाईंची साडी. जेव्हा मी माझी बेबी शॉवरची साडी घ्यायला गेलते तेव्हाच मी त्यांच्यासाठी साडी घेऊन आली होती रक्षाबंधनसाठी. तर ती साडी मला त्यांना पॅक करून द्यायची होती आणि गावाकडं घरी पण ही मिठाई वगैरे द्यायची होती. तर आमची सगळी ती धावपळ गोंधळ चाललेला, त्यात फौजींची पण घाई फौजींची घाई यासाठी चालली होती, कारण त्यांना जाऊन परत रिटर्न यायचं होतं, कारण संध्याकाळी आम्हाला सोनोग्राफीला पण जायचं होतं. पण सोनोग्राफीचं पॉसिबल आहे की नाही हे माहीतच नव्हतं, कारण ते एकतर जातानाच खूप लेट चाललेले, त्यांना जातानाच घरातून इथून दीड वाजल्या होत्या. सो त्यांना जातानाच खूप लेट झाला होता. मग म्हटलं नको जास्त आपण पण फोर्स करायला. मग त्यांना व्यवस्थित अशी साडी वगैरे पॅक करून दिली ती, कारण बाहेर खूप जास्त पावसाचं वातावरण झालेलं. त्याच्यामुळं मी त्यांना म्हटलं की आपण जरा थोडंसं व्यवस्थित साडी पॅक करून देऊ, कारण त्यांना ती एकच बॅग ते घेऊन जाणार होते, बाकीचं ते काहीच घेऊन जाणार नव्हते. त्याच्यामुळं मग त्यांना व्यवस्थित बॅग पॅक करून दिली. आणि त्यांना असं वाटलं की मी ते जे आहे प्राईजचं स्टिकर ते काढून टाकलं, पण मी नव्हतं काढलं ते.
ते स्टिकर तसंच होतं. त्यांना असं वाटलं की मी काढले की काय, तिला असं नको वाटायला की साडी नवीन नाही आहे. मी म्हटलं मी कशाला काढेल तो स्टिकर, स्टिकर आहे त्यालाच. तर मग अशा पद्धतीने मी सुंदर अशी साडी ती पॅक केली व्यवस्थित, त्या बॅगमध्ये दिली आणि मिठाई पण दिली थोडीशी घरी घेऊन जायला. आणि फ्रूट्स फक्त द्यायचे विसरून गेले, कारण फ्रूट्स पण भरपूर बेबी शॉवरला सगळ्यांनी आणलेले फ्रूट्स भरपूर होते. मग फौजी गेले बाहेर, त्यांनी जुता वगैरे घातला. जुता वगैरे घालून झाल्यानंतर ते आतमध्ये साडी आणि सामान घ्यायला आले. केळी वगैरे जी होती ती मी त्यांना देऊन टाकलेली घरी, पण ते जुता घातल्यामुळे आतमध्ये येत नव्हते. ही आहे माझी मावस बहीण, जी की आता बेबी शॉवरपासून माझ्याजवळच आहे. तर तिला माझ्याजवळच थांबवून घेतले आता. तर त्यांना एकतर संध्याकाळी यायचं पण होतं. आणि फौजी गेल्यानंतर आम्ही ज्या बेबी शॉवरला साड्या वगैरे आल्या होत्या, ड्रेस पीस आले होते, ब्लाऊज पीस आले होते, ते सगळं वेगवेगळं केलं, कारण सगळं तसंच होतं, जसं आलेलं तसंच आणून ठेवलं होतं. तर ते सगळं वेगळं केलं. आणि मला ज्या साड्या म्हणजे ज्या मामांनी माझ्या मावशीनी वगैरे घेतल्या होत्या, जे असे एकदम जवळचे रिलेटिव्स आणि ज्या मला खूप जास्त आवडल्या साड्या आणलेल्या, तर त्या साड्या मी माझ्यासाठी वेगळ्या केल्या आणि ह्या बाकीच्या सगळ्या साड्या मी भरून ठेवल्या, कारण याचा काही उपयोगच नाही आहे. या साड्या मी कधी घालणार पण नव्हते आणि कधी घालणं होईल का नाही मला माहितीही नाही. सो ह्या सगळ्या सिंपल साध्या साड्या होत्या, त्याच्यामुळं मग ह्या सगळ्या साड्या मी व्यवस्थित भरून एक असं वरती ठेवून दिल्या एका ह्याच्यामध्ये. पप्पांनी ते सगळं व्यवस्थित सेट केलं, कारण मला ते कसं ठेवू काय ठेवू समजत नव्हतं. एवढं सगळं घरात फक्त बेबी शॉवरचंच होतं, इकडं तिकडं सगळं अस्तव्यस्त झालेलं.
हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान असतील. तर बघा आपलं बेबी शॉवर झालं, सगळं काही झालं आणि आत्ता आपण करतोय बॅग पॅकिंग, कारण फौजीसुद्धा उद्याच चाललेत आणि मी सुद्धा उद्याच चालली आहे. तर फौजींची आणि माझी सोबतच पॅकिंग चालली आहे, कारण आपला आता सातवा महिना पण संपला, बेबी शॉवर पण झालं आणि आत्ता आपण चाललोय, मी चालली आहे मम्मीकडं, फौजी चालले ड्युटीला. तर दोघांची पॅकिंग करणार आहे आपण आता. पण सगळ्यात पहिले मी माझी भरून घेते आहे बॅग, कारण त्यांचं आता घेऊन जायचं जास्त नाही आहे, मोजकं सामान घेऊन जाणार आहेत ते. तर आपण पहिले करूया माझी बॅग पॅकिंग. तर बघा कसा होतोय शेवटपर्यंत व्हिडिओ. आज रक्षाबंधन पण आहे, तर पुढे पुढे कंटिन्यू करा. आणि आज फौजींचा लास्ट डे सुद्धा आहे इथं. तर ते पण आम्ही सकाळी मंदिरात वगैरे गेलतो, ते पण तुम्ही पाहिलं. मंदिरातून हॉस्पिटलला गेलो, हॉस्पिटलमधून परत घरी आले, खिचडी वगैरे बनवली. आणि आत्ता फौजी दुपारी गेलेत गावाकडं, म्हणजेच त्यांची बहीण गावाकडे येणार होती, तर ते गेलेत गावाकडं. आता ते राखी वगैरे बांधून तिथला सगळा प्रोग्राम अटेंड करून मग इकडे येतील. मग ते आल्यानंतर तेही तुमच्यासोबत गप्पा मारतील आणि मग बघा पूर्ण व्हिडिओ कसा होतोय ते. तर चला.
तर बघा, ही झाली माझी बॅग पॅकिंग सुरू. किती कपडे घेऊन जाऊ आणि किती ठेवू असं झालं होतं मला. तरी पण त्यातली त्यात मला सगळे म्हटले की आता इकडे येणं जाणं होणारच आहे हॉस्पिटलमुळं वगैरे, सो जास्त काही घेऊच नको. तरी पण माझं चाललेलं हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं. त्याच्यानंतर बघा मी सुंदर असा स्वयंपाक बनवला होता.
दरवाजा पुढे आलो, लयच पाणी साठलेलं होतं.
त्यांचा लास्ट डे होता, उपवास होता, सोमवार होता. तर मी मस्त असं भात, पनीर, त्याच्यानंतर वांग्याची सुकी भाजी वगैरे केलं होतं, पापड वगैरे भाजलेले
नुसतं गाडी आल्या पाणी ते अशी कोरडीच खाली करणार मी.
कोरडीच म्हणूनच पप्पाने एवढी हे केली.
आणि सुंदर असा स्वयंपाक बनवलेला. कारण कारण हे बोलत होते
काय खाणार?
मेस.
उद्यापासून मला मेस खावं लागणार आहे.
उद्यापासून मेसचं खाणार आणि श्रावण आहे त्याच्यामुळे आमचंही साधं सिंपल जेवण, कारण सुट्टी संपली आहे, उद्या निघणार आहेत सर.
मेसचं जेवण सगळ्यांना माहिती कसं असतं ते. तर त्याच्यामुळं मी आज मस्त असा स्वयंपाक बनवला.
तर सरांसाठी हे छोटंसं खास असं जेवण.
त्याच
तरी पण माहिती पनीरची भाजी माझ्या मनासारखी होती, आपण जशी काय कॅम्पला पण.
घेताय का गुड्डीचं नाव? पावसात भिजलोय. गुड्डीला काम लावलंय मी एक. हा हो.
तर बघा पुन्हा परत सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर माझं परत सकाळचं सुरू झालं, कारण सकाळी लवकर उठून मला त्यांच्यासाठी बनवायचं होतं खायला. आणि मग मी आंघोळ पण मग लवकरच करून गेली, कारण रात्रभर मला झोपच लागत नव्हती. मी सारखी उठायचे, किती वाजले किती वाजले, आणि मला झोपच येत नव्हती, कारण आता खूप दिवस सोबत राहिलेलो आणि आत्ता फौजी एकटेच जाणार होते, तर मला खूप कसं तरी होत होतं. पण आता काय करायचं, पिल्लूसाठी थांबावं लागणार होतं. त्याच्यामुळं मग मी फौजींसाठी हे सगळं बनवत होते खायचं. आणि मग सकाळी माझ्या बहिणीने थोडासा व्लॉग वगैरे घेतला, कारण ती पण जागी झाली, ती पण उठली होती. तर हे सगळं मी बनवून झाल्यानंतर किचनमधलं फौजींकडे गेले. तर मग ते काय राहिले काय नाही राहिलं, रात्रीच बॅग पॅक केलेली तरी पण छोट्या मोठ्या काय बघत होते काय राहिलं का वगैरे घेऊन जायचं. तर मी त्यांच्याकडे एकदा जाऊन आले, कारण माझं किचनमधलं सगळं आवरलं होतं त्याच्यामुळं. आणि त्यांना पण वाईट वाटत होतं, त्यांना पण कसं तरी वाटत होतं, पण आता काय करणार, आता इकडे थांबावंच लागणार आहे मला. सो कोणीच काही नाही करू शकत त्याला. असो, लवकर येतील, जास्त दिवस नाही तिकडे थांबणार, लगेच सुट्टी घेऊन परत पण येणार आहेत.
तर बघा सकाळ झाली, सकाळची कामं आवरली, किचनमधली कामं झाली. आत्ता आपण फौजींचं औक्षण करणार आहोत, कारण आता ते निघतील दहा पंधरा मिनिटामध्ये. तर आपण औक्षण करून घेऊया. बसा इथं, इथंच बसा, रुमाल घ्या डोक्यावरती, इथं
हा तिथं असेल ना, तिकडं तिकडं.
मग इथं बसा.
हो.
साईडला
बॅगच आहे चार किलोची.
ते सगळं काढून घेतलं नाही का?
घेतलं सगळं काढून.
लीड देते का नाही लीड?
आ नाही देत. तुम्हाला काय वाटलं तुम्ही जायच्या टायमिंगला इमोशनल झालं मी दिन का? मी नाही देणार.
होय,
बोलून जावा माझ्या ब्लॉगमध्ये.
येतो एका महिन्यात लवकर.
हम्म.
तर काळजी घेतो स्वतःची, बेबीची.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
माझी आणि बेबीची.
हम्म. आता कुठं जाऊ?
नाही तर तू बाई, मी येऊ का माझे? फायनली फौजी निघाले, पप्पा सोडायला चालले होते. मग आम्ही वरतीच होतो, मी नाही आले खाली. मग फायनली लास्ट बाय बाय झाला आणि फौजी गेले. रात्री खूप सारा पाऊस झाला होता, त्याच्यामुळे हा चिखल वगैरे खूप झालेला. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. लाईक कमेंट शेअर करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.